नमस्कार. आपण बाहेर पडलो, पाऊल घराच्या बाहेर पडलं, रस्त्यावर आलो की आपण पाहतो की गणरायाच्या आगमनाची तयाऱ्या इतक्या जोरात जोशात सुरू आहेत की आपल्या प्रत्येकाच्या चेहऱ्यावर जो भाव पाहायला मिळतो तो खरोखरच एक आनंद देऊन जाणारा आहे की विघ्नहर्ता जो सदैव कुठलंही शुभकार्य म्हटलं की गणरायाचं आपण पूजन केल्याशिवाय कुठलं कार्य करत नाही आणि तोच गणराया आपण घरात जेव्हा आणतो आहे, मंडळात आणतो आहे आणि ज्या जल्लोषात तो साजरा करतो आहे त्याची तारीख जवळ आली आहे. 27 तारखेला येणाऱ्या बुधवारी हा गणरायाची स्थापना होणार आहे आणि सगळे मंडळं, सगळे असणारे कुटुंबात जे साजरे करतात, कोकणाकडे तो पाहायला नको, ती महिन्यापासून तयारी सुरू आहे. सगळीकडे संपूर्ण महाराष्ट्रात, देशातच नाही तर विदेशातसुद्धा लोकं आता त्या ठिकाणी करू लागल्यात हा सण मोठ्या उत्साहात साजरा. सण म्हणून पाहतो आपण, पण ही आराधना आहे. आणि ज्यावेळी 5 दिवसाचा गणपती, 7 दिवसाचा, कोणाचा 1.5 दिवसाचा, 10 दिवसाचा गणपती गेला की घर अगदी ज्या दिवशी गणपती जातो त्या दिवशी 2 दिवस कोणालाच म्हणजे भरून आल्यासारखं वाटतं. आणि म्हणून या गणरायाकडनं सर्व असणाऱ्या जनतेला चांगल्या पद्धतीची आरोग्याची आज गरज आहे. कारण आरोग्य आपण बघितलं तर प्रत्येक ठिकाणी आपण कुणकुण ऐकतो. त्यामुळे गणराया सगळ्यांना सुख समृद्धी आणि त्यांना चांगल्या पद्धतीचं आरोग्य लाभू दे. सगळ्यांच्या जे आता अवकाळी पाऊस झाला आणि शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालं. माझ्या शेतकऱ्या भगिनींना देखील फार मोठा याचा झटका बसला. त्यामुळे कदाचित याचा परिणाम कदाचित येणाऱ्या सणावर आपल्या असणाऱ्या विघ्नहर्त्याच्या आगमनावर सुद्धा थोडाफार दिसून येईल. एकतर आत्ता बाजारात फुलं जी खरी आहेत ती शेतात पिकणारी फुलं कमी आणि शोची फुलं आपण पाहतोय सगळीकडे वाढत चालली आहेत. त्याचाही फटका आमच्या शेतकऱ्यांनाच पडतो आहे. आणि म्हणून मी तर गणरायाला एकच विनंती करेल की गणराया सगळ्या सगळ्या भाविक भक्तांचा विचार करत असताना सगळ्या जनतेचा या ठिकाणी जो उद्देश त्या काळामध्ये लोकमान्य टिळकांची आपण आठवण कधी काढतो की सण आला, ज्या वेळेला गणराया येणार त्यावेळी आपल्याला आठवण होते की एकीचं बळ आपण एकत्र आल्याने काय घडवू शकतो, स्वातंत्र्य देखील मिळवू शकतो. या उद्देशाने जो सुरू झाला तो गणेश उत्सव 27 तारखेला येतो आहे. याच्या सर्वांना लाख लाख शुभेच्छा देते. मी स्वतः देखील त्यांच्यासमोर नतमस्तक होते आणि जनतेसमोर देखील नतमस्तक होते. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.